आज आपण उपवासासाठी झटपट तयार होणारी आणि अगदी कमीत कमी तेलाचा वापर इथे आपण केलेल्या 2 रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरीच मंडळी तेलकट पदार्थ खाण्याचे टाळतात, त्यांच्यासाठीही अगदीही उपयुक्त अशी रेसिपी आहे. आणि उपवासाला तुम्हाला तेच ते नेहमीचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर त्याच साहित्यापासून आपण अगदी चविष्ट अशा दोन्हीही रेसिपी तयार केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही अगदी बिनधास्त दोन्हीही रेसिपी ट्राय करू शकता. चला तर मग बोलण्यात वेळ न घालवता आपण आजच्या या झटपट तयार होणाऱ्या साध्या सोप्या दोन्हीही रेसिपींना सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला पूर्वतयारी म्हणजे फक्त आपण जो पहिला पदार्थ तयार करणार आहोत म्हणजेच पहिली रेसिपी, त्यासाठी इथे बघा मी साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा आपल्याला 1 कप घ्यायचा आहे. वाटीने घेतला मोजून तरीही चालेल. आपल्याला आता हा हलकासा फक्त भाजून घ्यायचा आहे, फार जास्त नाही भाजला तरीही चालेल. पण आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि साबुदाणा हा थोडा वातड असल्यामुळे तो लगेच बारीक होणार नाही, त्यासाठी आपल्याला हा हलकासा भाजून घ्यावा लागतो. तर इथे मी 5 मिनिट हा साबुदाणा मीडियम गॅसची स्पीड ठेवून भाजून घेतलेला आहे. तर बघा इथे आपण जाड तळाच्या भांड्यामध्येच हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर बघा आता याचा मी रंग बदलू दिलेला नाही, फक्त हलकासा हा याचा चटका लागेल इतका हा गरम करून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. लगेच हा असा गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं थंड करून घ्यायचा. तर आता इथे बघा मी असा हा प्लेटमध्ये पसरवून घेतलेला आहे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हा बारीक करून घ्यायचा आहे. पीठ तसं तर एकदम लगेच बारीक होत नाही, तुम्हाला 2-3 बॅचमध्ये हे बारीक करून घ्यावं लागतं. मीही हा 2 ते 3 बॅचमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता असं एक मोठं भांडं घेऊन यामध्ये आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि हा जो साबुदाणा आपण बारीक करून घेतलेला आहे तो आपल्याला चाळणीने पूर्ण असा गाळून काढायचा आहे. तर यावर जे काही जाड असे कण राहतात साबुदाण्याचे ते परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करायचे. तर बघा इथे सर्व साबुदाणा मी बारीक करून घेतलेला आहे. आता त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेली आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं टाकायचं आहे. तर इथे आपल्याला हिरवी मिरची आणि आलं पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं. तर बघा हे असं आपण बारीक करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला सर्वात आधी बघा, जो साबुदाणा आपण बारीक करून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे आणि जे बटाटे उकडून आपण घेतलेले आहेत ते हाताने तोडून टाकण्यापेक्षा असे खिसणीवर खिसून आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत. कारण आपण हाताने जर तोडून टाकले तर त्यामध्ये बरेच असे लहान मोठे तुकडे राहतात बटाट्याचे, तर त्यासाठी आपल्याला असे जर खिसून घेतले तर ते व्यवस्थित सगळीकडे एकसारखे लागतात. तर इथे सर्वच बटाटे मी आता खिसून घेणार आहे. आणि बटाटे आपण जेव्हा शिजवून घेतो तर ते जास्त ओव्हरकुक करून घ्यायचे नाहीत. तर इथे यामध्ये आपल्याला चमचाभर जिरं टाकायचं आहे. उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आणि इथे भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीरही तुम्ही खात नसाल उपवासाला तर नाही टाकली तरीही चालेल. आता इथे आपण जी हिरवी मिरची आणि आलं बारीक करून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. तिखटाचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करायचं आणि इथे चवीनुसार मीठसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य टाकून घेतल्यानंतर आपल्याला साबुदाणा आणि जो बटाटा आपण खिसून घेतलेला आहे, बाकीचं जे काही साहित्य टाकलं ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला साबुदाणा आपण 1 कप घेतलेला होता आणि तो बारीक करून झाल्यानंतर जवळपास तो 3 पाव एवढा भरतो, कारण त्यावरचं थोडंफार जाडसर राहतं. तर इथे त्यासाठी 3 बटाटे अगदी योग्य प्रमाण आहे. मला इथे पाणी अजिबातही लावायची गरज वाटली नाही. तर हा गोळा माझा हा इथे असा भिजवून तयार झालेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि हा गोळा बाजूला ठेवणार आहोत. तसं तुम्ही मुरायला नाही ठेवला तरीही चालेल. आता आपण तोपर्यंत आमटी तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. इथे 2 चमचे तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 हिरवी मिरचीचे काप केलेले आहे. त्या हिरवी मिरची आपल्याला तेलामध्येच टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. तर इथे 0.75 चमचा एवढं मी जिरं घेतलेलं आहे. इथे सुद्धा तुम्ही जिरं नाही खात असाल, नाही टाकलं तरीही चालेल. एक उकळलेला बटाटा घेतला आणि हाताने तोडून असा इथे टाकलेला आहे या तेलामध्येच. आता तेलामध्ये बटाटा टाकल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले होते आधी. तर आता बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कोरडी भाजी आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीची भाजीही करून घेऊ शकता. तर इथे हलकंसं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी मिनिट 2 मिनिटभरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी ताक जरी टाकलं किंवा दही टाकलं थोडं तरीही चालेल. आणि नंतर यामध्ये तुम्ही साखरचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे आंबट गोड चवीची ही आमटी तयार होईल. तर इथे आता मी यामध्ये पाणी टाकून घेतलं. जवळपास मी इथे 1 कप पाणी टाकलेलं आहे आणि इथे यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता आपल्याला याला उकळी आणून घ्यायची आहे. तसं तर शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते, बटाटासुद्धा आपला शिजलेला आहे.
बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता याला एक उकळी आपण येऊ देऊया. उकळी आल्यानंतर गॅस बंद करणार आहोत. आपली ही आमटी खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. गोड आवडत असेल तर थोडी साखर घातली तरीही चालेल. आता आपण गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवणार आहोत आणि आपले जे पराठे आहेत ते आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा, आपण जो गोळा इथे भिजवून घेतलेला होता साबुदाणा आणि बटाटे, तर तो एकदा आपण हाताने असा मळून घेणार आहोत. हलकासा मळून घेतल्यानंतर यातला आपल्याला पाहिजे तेवढा गोळा काढून घ्यायचा. इथे आपण अजिबातही तेल जो गोळा तयार केला तेव्हा वापरलेला नाही. आता हाताला सुद्धा मी सध्या अजून तेल लावलेलं नाही. बघा, अगदी सहज आपला हा गोळा तयार होतो. आता तयार झालेला गोळा बघा या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पोळपाटावर आपण आपला पराठा लाटून घेणार आहोत. गोळा आपण इतका परफेक्ट असं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वरून याला साबुदाण्याचं पीठ लावण्याची गरज नाही. तर आता इथे फक्त मी जो गोळा आपण घेणार आहोत त्याला फक्त हलकंसं तेल लावून घेणार आहे. नाही लावलं तुम्ही तरीही चालेल, पण सुरुवातीचाच पराठा होता त्यासाठी मी लावून घेतलं. तर इथे बघा, याचा आपल्याला जाडसर पराठा असा लाटून घ्यायचा आहे. आता कडा ज्या चिरल्या जात आहेत तर अगदी एखादं गोल ताट असेल तर त्याने तुम्ही कटसुद्धा करून घेऊ शकता किंवा हाताने हलकंसं तुम्ही दाबून घेतल्या तरीही त्या कडा व्यवस्थित होतात. बघा, मी जेव्हा पोळपाटावरचा पराठा काढून घेत आहे तर तो अजिबातही पोळपाटाला चिटकत नाही. तर बघा, हा लाटून तयार झालेला आहे. असाही तुम्ही भाजून घेऊ शकता, पण कट केल्यामुळे तो व्यवस्थित दिसतो. तर आता असं एखादं झाकण घ्यायचं आणि त्याचा जो कडेचा भाग आहे तो काढून टाकायचा. कडेचा निघालेला भाग आपला जो गोळा आहे त्यामध्येच तुम्ही परत वापरू शकता, अजिबातही तो कडक होत नाही. आणि तुम्हाला घाई जर असेल तर असे 1-2 पराठे तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता आणि नंतर गरमागरम तुम्ही असे भाजून घेऊ शकता. अगदीच एक एक करायचा आणि भाजायचा करण्यापेक्षा तुम्ही 2-3 असे लाटून घ्यायचे आणि नंतर मग भराभर असे भाजून घ्यायचे तरीही चालतील. तर बघा, हा पराठा माझा लाटून तयार झालेला आहे. मी असा ताटावर काढून घेणार आहे आणि आणखीनही 2 पराठे लाटून घेणार आहे आणि नंतर मग भाजून घेणार आहे. तर मी दुसरीकडे पराठे लाटून घेतलेले आहेत. आता तवाही गरम झालेला होता, त्यावर पराठा टाकून घेतला आणि आलटून पालटून आपल्याला सोनेरी डाग पडेपर्यंत हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. आता पराठा भाजत असताना तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही वरून तेलाचा वापर करू शकता. बघा, छान हा पराठा फुलला जातो आणि इथे आपण अजिबातही तेलाचा वापर केलेला नाही. असाच दोन्ही बाजूने खमंग भाजून घ्यायचा पराठा. अगदी दिवसभर जरी राहिला तरी हा पराठा नरम राहतो, अजिबातही कडक होत नाही. आणि बघा, आपला हा पराठा किती छान भाजला गेलेला आहे. असाच दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आणि हा पराठा अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे. कडेचा जो काही भाग कच्चा असेल तो सुद्धा असा उलटण्याने प्रेस करून भाजून घ्यायचा.
आणि तेल कुठेही लावलेलं नाही तरीसुद्धा बघा पराठ्याला किती छान रंग आलेला आहे आपल्या. तर अगदी हा पराठा तयार आहे. आता आपण ताटसुद्धा तयार करायला घेणार आहोत. आपली जी आमटी आपण तयार केलेली होती ती वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपले जे पराठेसुद्धा तयार आहेत. तर अगदी या आषाढी एकादशीला तुम्हीसुद्धा ही उपवासाची थाळी नक्की करून बघा. अगदी दिवसभर मऊसूद असे हे पराठे राहतात आणि अगदी पोटभरीचा असा हा पदार्थ आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. तर बघा आता तुम्हाला यातला एक पराठा मी तोडूनसुद्धा दाखवते. तर आपला हा जो पराठा आहे कितीही तुम्ही अगदी चुरगडून घेतला हातावर तरीही तो पराठा अजिबातही तुटला जात नाही, इतका हा नरम तयार होतो. आणि इथे जास्तीचं कुठे तेलाचाही आपण वापर केलेला नाही. बघा किती छान हा पराठा तयार झालेला आहे आणि हातावर बघा अजिबातही तुटल्या गेलेला आहे का, अगदी नरम आहे ना, अगदी म्हातारी मंडळीसुद्धा चावू शकतात असा हा तयार झालेला आहे. आणि बघा तोडल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की हा किती नरम दिसत आहे. तर आता तुम्हीसुद्धा या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून बघा. असाच आपण एक दुसरा पदार्थ आता पाहणार आहोत. तोही पदार्थ करायला अगदी झटपट साधा सोपा असा आहे. तर आता या रेसिपीसाठी आपल्याला करावी लागणारी पूर्वतयारी म्हणजे इथे बघा 1 कप भगर घेतलेला आहे. याला समाके चावल, वरईचे तांदूळ असंही म्हटलं जातं. आता हा जो भगर आपण घेतलेला आहे 1 कप भरून, आपल्याला हा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि नंतर मग हा भगर आपल्याला 1 तास मुरण्यासाठी ठेवायचा आहे. तर आता मी यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि हा भगर आपल्याला बघा असा हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. तसं तर यामध्ये कुठेही मळकट पाणी निघालेलं नाही, तरीही आपल्याला हा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि नंतर मग यामध्ये आपण दुसरं पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे बघा मी भगरातलं जे पाणी होतं पूर्ण ते काढून टाकलेलं आहे आणि स्वच्छ पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. फार जास्तही पाणी टाकायचं नाही, अगदी भगरच्या वर अर्धा इंच पाणी राहील एवढंच पाणी टाकायचं आहे आणि 1 तास हा भगर मुरण्यासाठी ठेवूयात. आता 1 तास झालेला आहे. आता झाकण उघडून बघूयात. तर 1 तासामध्ये भगर हा चांगला भिजला जातो आणि यामध्ये टाकलेलं पाणी थोडं कमी झालेलं आहे. तर आता हा भगर जो घेतलेला आपण जो भिजवून घेतलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता भगर बारीक करत असताना यामध्ये पाणी टाकायचं नाही, कारण आपण जो भगर भिजवून घेतलेला आहे त्यामध्येच भरपूर पाणी राहतं बघा. तर इथे अजिबातही मी पाणी वापरलेलं नाही, तरी हा भगर किती यामध्ये पाणी टाकल्यासारखा वाटत आहे.
भगर चांगला बारीक करून घ्यायचा, यामध्ये अजिबातही बारीक कण राहायला नको. आता हा जो बारीक करून घेतलेला भगर आहे आपण तो बाजूला ठेवणार आहोत आपण. आणि इथे बघा 3 बटाटे मी उकडून साल काढून घेतलेले आहेत. मध्यम आकाराचेच 3 बटाटे घेतलेले आहेत, मोठे असतील तर 2 घेतले तरीही चालतील. आता एक खोलगट भांडं घेतलं आणि त्यामध्ये बटाटे खिसून घेणार आहे. इथेही आपण हाताने तोडून टाकण्यापेक्षा बटाटे असे खिसून घ्यायचे, म्हणजे ते सगळीकडे एकसारखे असे लागतात. तर इथे घेतलेले तीनही बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत आणि पूर्ण बटाटे खिसून झालेले आहेत इथे बघा. आता त्यावरची भगर आपण बारीक करून घेतलेली होती, तर ती भगर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे तो भगर. आणि आता यामध्ये काही साहित्य टाकूया. तर इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि त्यानंतर इथे हिरव्या मिरचीचे कापसुद्धा आपण टाकणार आहोत. इथे चवीनुसार मी मीठ टाकून घेतलेलं आहे आधी. आता 3 हिरव्या मिरच्या त्याचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. आता इथे सुद्धा तुम्ही जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरीही चालेल. आता सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. आता हे घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर इथे आपण 1/3 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. तर इथे अंदाजानुसारही पाणी घेऊ शकता, पण अंदाज बऱ्याचदा आपला चुकला जातो, त्यामुळे मी मोजून तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही वाटीने जर पाणी घेत असाल तर अर्धी वाटी पाणी घ्यायचं. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर गॅसवर एक असं खोलगट भांडं घेतलेलं आहे, तव्याचाही वापर करू शकता. आता इथे आपण हे भांडं गरम करायला ठेवणार आहोत आणि भांडं गरम झाल्यानंतर यामध्ये 3 चमचे मिश्रण टाकणार आहोत. आता 3 चमचे बघा इथे मिश्रण टाकल्यानंतर मिश्रण तुम्ही अगदी भांडं गोल असं थोडं हलकं फिरवून घेतल्यानंतर बघा मिश्रण व्यवस्थित असं सेट होतं आणि तुम्हाला पसरवण्याची सुद्धा गरज नाही आणि व्यवस्थित असं त्याला आकारसुद्धा येतो. आता आलटून पालटून दोन्हीही बाजूने आपल्याला तांबूस रंगावर हे भाजून घ्यायचे आहेत. वरून आपण चमचाभर तेलाचा वापरही करणार आहोत. तर इथे तुम्हाला तेल जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि बघा दोन्ही बाजूनी असा हा मी भाजून घेणार आहे. आपली उपवासाची ही रेसिपीसुद्धा आपल्याला करायला फार जास्त वेळ लागत नाही आणि बघा झटपट तयार होणारा आपला हा उपवासाचा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही याला उपवासाचं थालीपीठ म्हणून सुद्धा खाऊ शकता. दोन्ही रेसिपी झटपट तयार होणाऱ्या आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणाऱ्या आहेत. तेलाचा सुद्धा इथे कमीत कमी वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या आपल्या पदार्थासोबत खाल्ली जाणारी जी चटणी मी तयार केलेली आहे ती ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची तयार केलेली आहे. रेसिपी चटणीची बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता आपला जो हा पदार्थ आपण उपवासाचा तयार केलेला आहे तो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला या दोनपैकी कुठली रेसिपी आवडली ते सुद्धा नक्की कमेंट करायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला दोन्हीही आवडल्या असतील, उपयुक्त वाटल्या असतील तर नक्की एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा छानशा रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.